नमस्कार मित्रांनो, उद्योजक या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो एक आगळा वेगळा विषय आहे, तो एक मोटिवेशनपर विषय आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती एका शेतकरी मित्राचा, एका शेळीपालक मित्राचा शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता. मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमचं एक लाईक हे खूप महत्त्वपूर्ण आहे. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला मोटिवेशन मिळतं, प्रेरणा मिळते आणखी चांगल्या चांगल्या महत्त्वाच्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवण्यासाठी, म्हणून एक लाईक नक्की करा. त्या व्हिडिओवरती आज जर पाहिलं तर जवळपास सोळा लाखाच्या आसपास व्ह्यूज गेलेले आहे, म्हणजे सोळा लाख लोकांनी त्याला पाहिलेलं आहे. सोळा हजार त्यावरती लाईक आहे आणि असंख्य कमेंट्स आहे. परंतु मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा आहे किंवा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की त्यावरती निगेटिव्ह कमेंटच्या खूप साऱ्या आल्या, पॉझिटिव्हपेक्षा निगेटिव्ह कमेंट त्या व्हिडिओवरती खूप सारे आलेले आहे. तो व्हिडिओ तुम्ही एकदा पहिले पाहून घ्या, मग नंतर आपण त्यावरती पुन्हा एकदा चर्चा करू.
पंचवीस शेळ्या आहेत आपल्या, तर एक पंधरा महिन्यामध्ये एक दहा लाख रुपये उत्पन्न होत आहे आपला.
पंचवीस शेळ्या. हा.
तर एक पन्नास साठ हजार रुपये महिना आपण सहज एका खेडेगावामध्ये, आता सगळं बघितलं आपण तर डोंगर भाग आहे, एवढ्या डोंगर भागामध्ये आपण पन्नास साठ हजार रुपये महिना अशा खेड्यामध्ये कमवू शकतो.
बघा, पण हो, डोंगर भाग, दुर्गम भाग आहे. बरोबर.
तर मला नवीन पिढीच्या म्हणजे जे नवीन तरुण आहेत त्यांना एवढं सांगायचं आहे की बाबा पुण्याला मुंबईला जाण्यापेक्षा आपण आपल्या एवढ्या खेडेगावामध्ये पण काही पण करू शकतो आणि पन्नास हजार रुपये महिना कमवू शकतात. आपण ज्यावेळेस दहा शेळ्या आणि एक बोकड खरेदी केला, त्या बिटलचं असं वैशिष्ट्य राहतं की जशी क्वालिटी असेल तसं रेट ठरत आहे. मग काही शेळ्या आपण तीस हजारला घेतल्या, काही पन्नास हजारला घेतल्या, काही सत्तर हजारपर्यंत खरेदी केली होती. म्हणजे एक तीस हजारापासून सत्तर हजारापर्यंत खरेदी केली आणि त्यावेळेस एक मेल घेतला होता, तो एकाहत्तर हजार रुपयाला आपण तिथं खरेदी केला होता. जर करत्या वेळेस शेळीपासून जर सुरुवात केली तर थोडंसं भांडवल जास्त लागेल, पण लगेच उत्पन्न चालू होईल. त्याच्यामुळे आपण शेळीपासून सुरुवात केली होती.
मित्रांनो, आशा करतो तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण पाहिला. त्याच्यामध्ये एक शेळीपालक मित्र आहे, त्याच्याजवळ शंभर टक्के प्युअर क्वालिटीच्या बिटल शेळ्या आहे, त्याही किती पंचवीस शेळ्या, पंचवीस नगा आहेत. तो मित्र त्या व्हिडिओत सांगतो की माझ्याजवळ पंचवीस शेळ्या आहे आणि त्याही टॉप क्वालिटीच्या, त्यामधील काही शेळ्या ह्या तीस हजाराच्या आहेत, चाळीस, पन्नास आणि सत्तर सत्तर हजारापर्यंत त्याने एक एक शेळी खरेदी केलेली आहे. आता हे त्याच्या बोलण्यावरती खूप जणांच्या देखील कमेंट आलेले आहे की सत्तर हजारापर्यंत कुठे शेळी असते का? तर मित्रांनो, पुढे एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यामध्ये त्याच्या पूर्ण शेळ्या हे दाखवलेल्या आहे. तुम्ही त्या शेळ्या पहिले पहा की कशा प्रकारे शेळ्या आहे आणि मग त्याच्यावरती किंमत आपण डिसाईड करू. मित्रांनो, त्या शेळ्या जर तुम्ही पाहिल्या त्या व्यक्तीच्या, त्या मित्राच्या, तर तुम्हाला नक्की गॅरंटी येऊन जाईल की बाबा या शेळ्या शंभर टक्के महागच आहे, या शेळ्याला इतके पैसे लागताय हे बरोबर, ह्या शेळ्याची किंमत हा व्यक्ती सांगतो ती बरोबर आहे, कारण त्या शेळ्याच तेवढ्या आहेत.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, त्या व्यक्तीने, त्या मित्राने सांगितलं की माझ्या पंचवीस शेळ्या आहेत आणि पंचवीस शेळ्यामधून मला पंधरा महिन्याकाठी दहा लाख रुपये उत्पन्न होतं. दहा लाख रुपये उत्पन्न होतं. आता हा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या बरं का. पंचवीस शेळ्यातून पंधरा महिन्याकाठी म्हणजे शेळी पालनातलं एक वर्ष हे पंधरा महिन्याचं असतं. त्याच्यामध्ये दोन वेतं प्रॉपरली घेतले जातात आणि करडंसुद्धा विक्री होतात, म्हणून पंधरा महिन्याचं एक वेत धरलं जातं. त्याच्यामध्ये त्यानं सांगितलं की दहा लाखाचा निव्वळ नफा मला यातून होतो. इथे सुद्धा खूप जणांच्या कमेंट्स आल्या, निगेटिव्ह कमेंट्स आल्या की काही फेकाफेकी या व्हिडिओमध्ये चालू आहे, इतके पैसे कुठे होत असते का, माझ्यापाशी चाळीस पन्नास शेळ्या आहे, माझे तर इतके आतलोक झाले नाही, काही बी सांगतात, खोटं बोलताय, अशा प्रकारे कमेंट आल्या. आणि जे शेळीपालक नवीन आहे त्यांचं खच्चीकरण इथे होतंय. ज्याने ते कमेंट वाचल्या त्याच्या मनात काय येत असेल की बाबा या व्हिडिओमध्ये खोटं बोललं जातं, आणि कमेंट वाचून त्याच्या मनामध्ये असं येतं की शेळीपालनातून पैसे मिळत नाही, शेळीपालन हा फ्लॉप व्यवसाय आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी एक सोपं गणित सांगतो, तुम्ही त्याच्यावरती हिशोब लावा बरं का. मी स्वतः एक बिटलचा नर खरेदी केला होता, वय त्याचं होतं सात महिने, फक्त सात महिने बरं का. मी त्याचा व्हिडिओ देखील याच्यावरती टाकून देईल. सात महिने त्याचं वय होतं आणि त्याची खरेदी मी तीस हजार रुपये देऊन केली होती. सात महिन्याचा बिटलचा बोकड मी तीस हजार रुपयाला घेतला होता. तर याच्यावरून आपल्याला कळतं की बिटलची किंमत ही जास्त असते. आता आपण त्या मित्राच्या शेळ्यांच्या पिल्लातून जे उत्पन्न मिळणार आहे त्याचा हिशोब लावू. पंचवीस शेळ्या आहे, एक काही शेळ्या एक पिल्लू देतात, काही दोन देतात, काही तीन सुद्धा देतात. तर आपण सरासरी दोन पिल्लू प्रति शेळी पकडली आणि ते दोन वेताचं पकडलं, दोन वेतामध्ये चार पिल्लं, पंचवीस चौक शंभर, पंचवीस चौक शंभर म्हणजे त्या पंचवीस शेळ्यातून शंभर पिल्लं एका वेतामध्ये मिळाले आणि त्याने ते सहा सात महिने ठेवले आणि विकले. मी सात महिन्याचं बोकड हे तीस हजारला घेतलं होतं, नाही तीस हजार नाही पंचवीस हजार, आपण प्रति पिल्लू हे वीस हजार पकडलं मित्रांनो, प्रति पिल्लू वीस हजार. तुम्हीच आता कॅल्क्युलेशन करून पहा, शंभर गुणिले वीस हजार असं तुम्ही कॅल्क्युलेशन करून पहा आणि तुम्हीच सांगा मला आकडा किती येतो. आकडा येतो मित्रांनो वीस लाख रुपये, वीस लाख रुपयाचा आकडा इथे येतोय.
तरी त्या मित्राने आपल्याला सांगितलं की मी एक दहा लाखाचं निव्वळ नफ्याचं उत्पन्न पंधरा महिन्याकाठी पंचवीस शेळ्यातून घेतो. त्याने त्या शेळ्या किंवा त्या शेळ्यातून मिळणारं उत्पन्न हे कमी सांगितलं आपल्याला, कट करून सांगितलं, निव्वळ नफ्याचं उत्पन्न सांगितलं. इथं जर आपण वीस हजार रुपयाने एक पिल्लू जरी पकडलं तर त्याचं पण शंभर पिल्लाची किंमत होते दोन सॉरी वीस लाख रुपये. तर त्यातून आपल्याला त्याने दहा लाख रुपये सांगितलं. म्हणजे दहा हजाराला जरी एक पिल्लू गेलं, त्याचं शंभर पिल्लं दहा हजार रुपये जरी एक नग गेलं तरी त्याचे दहा लाख रुपये निव्वळ नफा होतात. आणि कशावरून आपण म्हणू शकतो मित्रांनो की त्याला इतकं उत्पन्न होत नसेल म्हणून? शंभर टक्के त्याला एवढं उत्पन्न होतंय. तुम्हाला मी तो शॉर्ट व्हिडिओ दाखवतो मित्रांनो, तुम्ही त्याच्यामध्ये पहा की कशा प्रकारे ते मित्र शेळ्या आहे. मग तुम्हाला कळून जाईल की त्याने जे कॅल्क्युलेशन सांगितलं आहे, त्याने जो आकडा सांगितला आहे उत्पन्नाचा, तो शंभर टक्के शाश्वत आहे किंवा खरा आहे. आशा करतो मित्रांनो तुम्ही हा दुसरा व्हिडिओ देखील पाहिला. आता तुम्हीच कमेंट करून सांगा की तुम्हाला त्या शेळ्या पाहून काय वाटतंय. एका बारा महिन्याच्या गाईच्या कालवडी एवढी एक एक शेळी त्या मित्राची आहे. मग तुम्ही विचार करा त्याचं दूध किती निघेल असेल, त्याचं पिल्लू जेव्हा जन्माला येतं त्याचं पिल्लाचं वजन किती असेल. जवळपास मित्रांनो तीन महिन्याच्या पिल्लाचं वजन जवळपास पंचवीस किलो तर आरामात होत असेल. जन्मणारा पिल्लूच पाच पाच सहा सहा किलोचं जन्मत असेल ह्या शेळीतून. ही शंभर टक्केची गॅरंटी आहे किंवा खात्री आपल्याला ह्या व्हिडिओतून शेळ्या पाहताना कळते. मग याच्यावरून मी तुम्हाला सबूत दिलं मित्रांनो की तो जो शॉर्ट व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवर टाकला होता तो शंभर टक्के खरा होता किंवा तो मित्र खोटंही बोलत असला तरीसुद्धा इतकं उत्पन्न किंवा यापेक्षाही जास्त उत्पन्न आपण या पंचवीस बिटल शेळ्यातून प्राप्त करू शकतो. बिटल शेळीतून इतकं उत्पन्न मिळणं हे साहजिक आहे. आणि त्याचं कॅल्क्युलेशन तर मी तुम्हाला करून दाखवलं पहिले. जरी त्याने वीस हजार नाही पकडले का पिल्लाचे, त्याने दहाच हजार पकडले, शंभर गुणिले दहा, दहा लाख रुपये मित्रांनो त्याने किंमत सांगितलेली आहे. यापेक्षाही जास्त नफा तो कमवू शकतो आणखीन जर त्याने प्रयत्न केले तर. तर अशा प्रकारे ढोबळ नफा आपल्या शेळीपालनातून मिळू शकतो. फक्त त्यासाठी तुम्हाला तुमचे प्रयत्न लागतात, तुमचं कष्ट लागतं, तुमचं त्या व्यवसायावरती ध्यान लागतं आणि तुमचं जे मित्रांनो पेशन्स आहे, तुमचं जे धैर्य आहे ते या व्यवसायामध्ये लागतं. शंभर टक्के नफा मिळणार आहे. आज तुम्ही पाहता मित्रांनो शेळीपालनातून खूप सारे मोठे मोठे शेळीपालक जे आहेत ते श्रीमंत झालेत. ते व्हिडिओ बनवतात की सांगतात की कशा प्रकारे शेळीपालन केलं पाहिजे. जसंच तसंच मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला तसंच मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा तुम्हाला शेळीपालनातील संपूर्ण माहिती दिली जाते आणि सांगितलं जातं की कशा प्रकारे शेळीपालन केलं पाहिजे, कशा प्रकारे चारा नियोजन केलं पाहिजे, कशा प्रकारे बिमाऱ्या आल्यावरती त्यावरती उपचार केले पाहिजे, घरगुती उपचार कशा प्रकारे करता येईल, औषध गोळ्यांचे उपचार कशा प्रकारे करता येईल, कशा प्रकारे खुराक दिला पाहिजे, कोणत्या ऋतूमध्ये कोणता चारा दिला पाहिजे, शेळ्या पोटभर चारा कशा खातील, शेळ्या पोटभर पाणी कशी पितील, इतकी सुद्धा बारीकातली बारीक गोष्ट, गोचड्याचं नियोजन, होपाचं पिसवाचं नियोजन कशा प्रकारे आपल्याला करता येईल, ही सुद्धा बारीकातली बारीक माहिती किंवा यापेक्षाही खूप सारी जास्त माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओद्वारे तुम्हाला मिळेल. त्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खूप साऱ्या आपल्या शेळीपालकांपर्यंत, जास्तीत जास्त शेळीपालकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना शेळीपालनातील जे सत्य आहे, जे शाश्वती आहे ते कळेल आणि त्यांना एक मोटिवेशन मिळेल की नाही बाबा, खरंच कोणी जर पंचवीस शेळ्यातून वर्षाकाठी किंवा पंधरा महिन्याकाठी दहा लाख रुपये मिळत असेल तर आपल्याला ते मिळवणं शक्य आहे किंवा आपणही तशा प्रकारे मिळवू शकतो. अशा प्रकारे मोटिवेशन मिळेल आणि एक व्यवसाय पुढे येईल. नवीन जे तरुण आहेत, बेरोजगार तरुण आहेत किंवा शे शेती करणारे तरुण आहेत त्यांना सुद्धा एक जोडधंदा मिळेल किंवा एक व्यवसायाचा जो प्रकार आहे तो प्राप्त होईल किंवा व्यवसाय संधी मिळेल. त्यासाठी या व्हिडिओला एक लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ खूप साऱ्या शेळीपालकांपर्यंत पोहोचतो, गरजूंपर्यंत पोहोचतो आणि त्यांना देखील ही माहिती जी आहे ती पोहोचून त्या ह्या माहितीची मदत
होत असते. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला भेटूया याच प्रकारच्या एका नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.